नमस्कार. श्री शिवमहापुराण रुद्र संहिता कुमार खंड अध्याय क्रमांक 1. शिवपार्वती विहार. श्लोकाचा अर्थ आहे, नमस्कार केल्याने ज्यांचे मन प्रसन्न होते, ज्यांना प्रेम अत्यंत प्रिय आहे, जे सर्वांना प्रेम देणारे आहेत, जे पूर्णानंदमय भक्तांची अभिलाषा पूर्ण करणारे, सर्व ऐश्वर्याचे एकमात्र निवासस्थान आणि कल्याण स्वरूप आहेत, जे सत्यस्वरूप व सत्यमय आहेत, ज्यांचे ऐश्वर्य त्रिकालाबाधित आहे, जे सत्यप्रिय आणि सत्याचे प्रदाता आहेत, ब्रह्मा आणि विष्णू ज्यांची नित्य स्तुती करतात, जे आपल्या इच्छेनुसार शरीर धारण करतात, त्या भगवान शंकरांना मी भक्तिभावाने नमस्कार करतो. श्री गणेशाय नमः. मुक्तिश्रेष्ठ नारदांनी ब्रह्माजींना विचारले, भगवन, लोकांचे कल्याण करणाऱ्या शिवजींनी पार्वतीशी विवाह करून कैलासावर निवास केला, तेथून पुढे काय झाले? ज्या उद्देशाने शिवप्रभूंनी विवाह केला तो उद्देश सफल झाला का? त्यांचा तो पुत्र कसा उत्पन्न झाला? तारकासुराचा वध कसा झाला? याविषयी जाणून घेण्यासाठी मी अगदी उत्सुक आहे. कृपा करून हा सर्व वृत्तांत सविस्तर सांगा. नैमिषारण्यामध्ये महामुनी सूत हा प्रसंग शौनकादी श्रोत्यांना सांगत आहेत. ते म्हणाले, ऋषीजन हो, नारदांनी ब्रह्माजींकडे आपली जिज्ञासा प्रकट केली तेव्हा त्यांना अतिशय प्रसन्न वाटले. त्यांनी शिवजींचे स्मरण केले व म्हणाले, नारदा, शिवपार्वतीच्या विवाहानिमित्त कैलासावर मोठा उत्सव झाला. त्यानंतर शिवजी आपल्या प्रियेला अत्यंत मनोहर, दिव्य आणि एकांत स्थानी घेऊन गेले. ते दाम्पत्य 1000 वर्षे तेथे राहिले. एवढा प्रदीर्घ काळ एकमेकांच्या सहवासात घालवूनही पार्वतीला पुत्र झाला नाही, तेव्हा सर्व देवांना मोठी चिंता उत्पन्न झाली. त्यांनी एकत्र येऊन इंद्राशी विचार विमर्श केला. तेव्हा ते म्हणाले, देवराज, भगवान शिव योगीश्वर आहेत. त्यांनी आमच्या कार्यसिद्धीसाठी आणि कल्याणासाठी विवाह केला आहे. इकडे तारकासुर दिवसेंदिवस अधिकाधिक उन्मत्त होत आहे. ज्याच्या हातून त्याचा वध होणार आहे तो शिवपुत्र अजूनही जन्माला आला नाही. यामागे काय कारण आहे तेच कळत नाही. तेव्हा तूही ईश्वर पार्वती बराच मोठा कालावधी एकांतात राहिले आहेत, त्यामुळे आतापर्यंत त्यांना पुत्र झाल्याची वार्ता कळायला हवी होती असे म्हणतात.
त्यानंतर सर्व देव मला पुढे करून नारायणांकडे गेले. त्यांनी त्यांना नमस्कार केला व म्हणाले, श्रीहरी, शिवप्रभू अंबिकेसह 1000 वर्षे विहार करत आहेत. तिच्याशी आजही रतिक्रीडा करत आहेत, परंतु त्यांच्याकडून आजपर्यंत कोणतेही शुभवृत्त ऐकू आलेली नाही. त्यांच्या पुत्राचे आम्ही किती उत्कंठेने वाट पाहत आहोत हे तेही जाणतात. मग आमच्या कार्यसिद्धीसाठी ते इतका विलंब का करत आहेत? श्रीहरी म्हणाले, ब्रह्माजी, काळजी करण्याचे कारण नाही. सर्व काही ठीक होईल. तुम्ही शिवजींना शरण जा. जो कोणी त्यांना मनापासून शरण जातो त्यांना कोठूनही कसलेही भय राहत नाही. पण या समयी शिवजींच्या एकांतांचा भंग करणे बरोबर नाही. योग्य वेळी योग्य कार्य केले तरच ते सिद्धीस जाते, अन्यथा नाही. तसे पाहता त्यांच्या एकांताचा भंग करण्यास आपल्यापैकी कोणीही धजावणार नाही हे मला माहीत आहे. म्हणून आपण वाट पाहिलेली बरी. योग्य वेळी ते स्वतःच आपल्या कुटुंब एकांताचा भंग करतील. शास्त्रामध्येही असे स्पष्ट सांगितले आहे की जो पुरुष एकांतात असलेल्या स्त्री पुरुषाचा वियोग घडवून आणतो त्याला जन्मोजन्मी आपल्या स्त्री पुत्रांचा वियोग सहन करावा लागतो. तो ज्ञानाभ्रष्ट होतो, त्याची कीर्ती नाहीशी होते, तो दरिद्री होतो. लाखो वर्षे कालसूत्र नामक नरकात खितपत पडतो. महामुनी दुर्वासांनी इंद्राचा आणि रंभेचा एकांत भंग केला म्हणून त्यांनाही स्त्री वियोग घडला. त्यानंतर दुसरा विवाह करूनच ते सुखी झाले. धृताची अप्सरा आणि कामदेव यांचा एकांत भंग केल्यामुळे बृहस्पतींना पाप लागले. पुढे 6 महिन्यांच्या आतच चंद्राने त्यांची तारा नामक पत्नी हरण केली. तेव्हा त्यांनी शिवजींची आराधना करून तारेकरिता संग्राम केला. त्यानंतरच ती त्यांना सगर्भ परत मिळाली. महर्षी गौतमांनी मोहिनीबरोबर रत असलेल्या चंद्राचा एकांत भंग केला. त्यामुळे त्यांना आपल्या पत्नीचा वियोग सहन करावा लागला. हरिश्चंद्राने निर्जनवनात बैल आणि गायीचा एकांत भंग केला. त्यामुळे विश्वामित्रांनी त्याला त्रास दिला. तो राज्यभ्रष्ट झाला. त्याला स्त्री पुत्राचा वियोग घडला. पुढे शिवजींची आराधना करून तो पापमुक्त झाला. म्हणून माझे तुम्हाला असे सांगणे आहे की अजून काही काळ थांबा. शिवपार्वतीच्या एकांताला 1000 वर्षे पूर्ण झाल्यावर शिवजींपाशी जा. तेथे अशी काही युक्ती करा की जेणेकरून त्यांचे वीर्य भूमीवर पडेल. या वीर्यापासून स्कंद नावाचा शिवपुत्र जन्म घेईल.
तेव्हा सध्या तरी तुम्ही सर्वांनी आपापल्या स्थानी जाणे हेच योग्य आहे. शिवपार्वतीला एकांताचा आनंद घेऊ द्या. त्यानंतर श्रीहरी अंतःपुरात निघून गेले. मी आणि माझ्या समवेत आलेले इतर देवही आपापल्या स्थानी गेले. दिवसामागून दिवस जात राहिले, वर्षामागून वर्षे लोटली, परंतु शिवजींना पुत्र झाला नाही. इकडे तारकासुराचे अत्याचार वाढतच गेले. त्याच्या आतंकामुळे देवांचे, ऋषीमुनींचे आणि सर्वसामान्य लोकांचे जगणे असह्य झाले. पापभार वाढल्यामुळे पृथ्वी भयकंपित झाली. तिला, शेषाला आणि कुर्माला फार त्रास होऊ लागला. कुर्माच्या भारामुळे सर्वांचा आधार असलेला वायू स्तंभित झाला. त्यामुळे त्रिभुवनात मोठा हाहाकार माजला. सर्व देव अतिशय व्याकुळ झाले. ते मला घेऊन श्रीहरींपाशी गेले आणि त्यांना नमस्कार करून म्हणाले, भगवन, तुम्ही जगाचे रक्षण करते आहात, म्हणून आम्ही भयाने व्याकुळ होऊन तुम्हाला शरण आलो आहोत. त्रैलोक्यातील वायू स्तंभित झाला आहे, त्यामुळे सर्वांचे प्राण कासावीस झाले आहेत. हे सर्व का घडत आहे कळत नाही. कृपया सर्वांचे रक्षण करा. देवांची प्रार्थना ऐकून श्रीहरींना राहवले नाही. त्यांना घेऊन ते कैलासावर गेले. तेथे शिवजी दिसले नाहीत म्हणून त्यांना आश्चर्य वाटले. त्यांनी गणांकडे चौकशी केली तेव्हा ते म्हणाले, भगवन, आम्हाला येथे पहारा करावयास सांगून शिवपार्वतीच्या मंदिरात गेले आहेत. बरीच वर्षे झाली ते बाहेर आलेलेच नाहीत. तेव्हा श्रीहरी मला व देवांना घेऊन शिव मंदिराच्या द्वारावर आले. त्यांनी त्यांची अनेक प्रकारे स्तुती केली. मग आर्ततेने, महादेव, तुम्ही आतमध्ये काय करत आहात? तारकासुराच्या जाचाने संत्रस्त आणि भयभीत झालेलो आम्ही सर्व देव तुम्हाला शरण आलो आहोत. आमचे रक्षण करा. त्या समयी तारकासुरांच्या दुष्कर्मांचा पाढा वाचताना त्यांच्या डोळ्यातून दुःखाने अश्रुधारा वाहू लागल्या. देवही आर्ततेने कोलाहल करू लागले. अध्याय पहिला समाप्त.